माझं नाव अच्युतराव बाळकृष्ण घोरपडे, मुक्काम पोस्ट नांदगाव, तालुका सातारा, जिल्हा सातारा, सध्या सातारा मुक्काम. आमच्या सातारा नांदगाव विकास सेवा सोसायटीनं आमच्या आईच्या नावावर सन एकोणीसशे पंधरा साली कर्ज प्रकरण केलं. ते कर्ज प्रकरण गट नंबर चारशे सदतीस मध्ये केलेलं आहे. आमच्या वडिलांचा मृत्यू त्र्याण्णव साली झाला आणि एकोमा म्हणून आईचं नाव लागलेलं होतं. त्यामुळं ते संपूर्ण जबाबदारी किंवा क्षेत्र त्यांच्या नावावर सोसायटीने कर्ज प्रकरण केलं. परंतु प्रत्यक्षात कर्ज प्रकरण तिथं झालेलं केलं, पण बोगस कागदपत्रांनीच केलं. हे संपूर्ण कागदपत्र माझ्याकडे आता आहे, मी तुम्हाला पूर्ण दाखवू शकतो. त्यामध्ये चारशे सदतीस क्षेत्र हे नदीच्या पात्राला लागू लागून आहे, परंतु ह्यांनी नकाशे जो कर्ज प्रकरणाला जोडलेलं आहे तिथून दोन किलोमीटर अंतरावरून माळावरून पाणी आणलं असं दाखवलेलं आहे आणि त्याच्यावर मदन बाळकृष्ण घोरपडे यांनी संमती दिलेली आहे, इतर कुठल्याही संमती सभासदांची संमती घेतलेली नाही. तर नंतर जेवढे कागद त्यांनी दाखवलेले आहेत आम्ही संमती दिलेली सहा मेंबरने, परंतु आमचं नाव आहे परंतु त्याच्या पुढच्या सह्या आमच्या दिलेल्या नाहीत. तर हे प्रकरण नाही नाही आमच्या आईचे सर्व अंगठे हे सचिव हनुमंत शिवाजी देशमुख यांनी बांधलेले आहेत. ठीक आहे, बांधले ठीक आहे, पण जे आमचे बोगस आहेत तिथं आमच्या आईचा जो अंगठा आहे तो सुद्धा अंगठा सचिवानच बांधलेला आहे. म्हणजे शंभर टक्के मला खात्री आहे हे अंगठे सगळे बोगस आहेत आणि हे प्रकरणच बोगस केलेलं आहे. यामध्ये पंधरा सालापासून तेवीस सालापर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचं नोटीस नाही, माहिती नाही, कळवलेलं नाही. आणि आमची ज्यावेळेस आमच्या आई वारल्यानंतर वारसा हक्कानं आमची त्याच्यावर नावं लागली त्यावेळेस आम्हाला ह्यांनी ही नोटीस पाठवलं की असा तुमच्या आईने कर्ज भरलेलं आहे, घेतलेलं आहे आणि हे कर्जाचे पैसे तुम्ही भरणं बंधनकारक आहे, तर तुम्ही हे पैसे भरा म्हणून. मग आम्ही त्या संदर्भात त्यांच्याकडे कागदपत्राची मागणी केली. आमचं कर्ज प्रकरण आहे तर कागदपत्र दाखवा, तर त्यांनी कागदपत्र द्यायला टाळाटाळ केली, म्हणून लेखी पत्र दिले, लेखी टाळाटाळ केली, आरपीडीनं पत्र दिलं तरी पत्र दिलं नाही. मग बँकेच्या अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस सांगितलं, बँकेला आरपीडी पत्र पाठवलं, तेव्हा त्या बँकेच्या मॅनेजरनी सांगितलं की ते जर सभासद असतील तर त्यांना कागद देणं बंधनकारक आहे, तर ती कागद द्यावीत. मी ज्यावेळेस सोसायटीमध्ये कागद द्यायला गेलो बँकेमध्ये, त्यावेळेस विकास अधिकारी आले त्यावेळेस आणि त्यांनी सांगितलं की ह्यांना आपण कागद द्यायचे नाहीत. त्यामुळे तिथून एकही कागद आम्हाला दिलं नाही. नोटीस आलं नाही पहिलं, परंतु सोसायटीनं पंधरा सालापासून तेवीस सालापर्यंत एकही हप्ता घेतलेला नाही, त्यांना मागणी केलेली नाही. परंतु त्या कर्ज खात्यावर वीसशे सोळा आणि वीसशे चोवीसला वीसशे वीसला व्याज भरलेलं आहे. आम्ही सोसायटीला विचारणा केली, हे व्याज कोणी भरलं? जो व्याज भरतो तोच याला जबाबदार असतो, पण त्यांनी व्याज कोणी भरलं हे तुझं सांगायला तयार नाहीत. आता आम्ही ठोस भूमिका अजून घेण्यासाठी ऑथरायझेस आम्हाला कागदपत्र नाही, परंतु जे जो शेट केलेला आहे हा शेट माझ्याकडे पूर्ण आहे बँकेचा.
साधारण किती कर्ज काढलं?
कर्ज काढलं होतं तीन लाख सहा हजार, कॅश क्रेडिट काढलं चौतीस हजार, टोटल झालं तीन लाख चाळीस हजार, त्याचं व्याज झालं सात लाख.
त्याला जबाबदार कोण आहे?
त्याला जबाबदार सोसायटी आहे, पूर्ण सोसायटी. मग त्यात तुमचे बॉडी असेल, सचिव असेल, विकास अधिकारी तर शंभर टक्के, सचिव शंभर टक्के.
अं, तुमची पुढची आता भूमिका काय असेल?
आमची पुढची भूमिका यामध्ये आपल्या आवाजानुसार जर हे आम्ही ज्यांना ज्यांना नोटीस पाठवलेलं आहे, तुमचे बोरगाव पोलीस स्टेशन, बँकेचे अधिकारी, नंतर तुमचे डी डी आरचे सहाय्यक, जिल्हा उपनिबंधक, तालुका उपनिबंधक, शनी चौकशी केल्यानंतर, बोरगाव पोलीस चौकशी केल्यानंतर त्यात दूध का दूध पाणी का पाणी होणारच आहे. जर त्यांनी केलं आणि संबंधितावर कारवाई केली, त्यांनी पैसे भरले तर आमचं काय म्हणणं नाही. आणि जर त्यांनी जरी काही केलं नाही तर नाविलाज तो आम्हाला यांच्या विरोधात दिवाणी अगर फौजदारी दावा दाखल करावा लागणार आणि तो आम्ही करणार. या कागदपत्रामध्ये पाणी केले असता यामध्ये आमची सगळ्यांचे सहा मेंबरांचे, आठ मेंबरांचे नावं घेतलेले आहेत आणि नावासमोर मात्र संपूर्ण सह्या त्यांच्या बोगस आहेत, ही त्यांनी स्वतः केलेले नाही. परंतु त्यामध्ये महत्त्वाचं हे वरच्या सगळ्या बोगस आहेत, परंतु तिथं आमच्या आईचा बी अंगठा घेतलेला आहे, आईचा अंगठा घेतला आहे आणि तो मात्र सचिवाने बांधलेला आहे. या वरच्या जर सह्या बोगस आहेत मग आईचा अंगठा आमचा कशावर खरा? याच पद्धतीने इथंही संमतीपत्र घेतलेलं आहे, या संमतीपत्रावर सुद्धा आईचा अंगठा घेतलेला आहे आणि वर आमच्या सह्या नाहीत, सगळे बॉन्ड.
तुमची सही कशी आहे दाखवा जरा आणि तिथली सही दाखवा कशी.
आता ही सही केलेली आहे, ही माझी बोगस सही केलेली आहे, ही बोगस, परंतु मी सही करून दाखवतो ती सही माझी आहे. तेच मी केलेल्या अर्जावर आहे, तेच सही सगळ्या कागदपत्रावर आहे, संपूर्ण ते आहे माझी सही. आमच्यात एकाची सुद्धा ही सही नाही, सगळे आहेत ते अजून सुद्धा सांगू शकतात की आम मुळात प्रकरणच केलं नाही तर त्या सह्याचा विषयच त्यांना येत नाही. आणि नदी काठावर स्कीम करण्याऐवजी तुम्ही दोन किलोमीटरवर का आणली?